नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. आता वाजले सकाळचे 7. तर आता तोंड वगैरे धुलं आणि त्याच्यानंतर कसं असतंय, पेपर म्हणजे काय नुसते पेपरच नसते, त्याच्यामध्ये आपले कस्टमर पण खुश करायचे असते. तर त्यांनी मला ही साडी दिली, ताई काय पण करा आणि एवढी मला पिको फॉल करून साडी द्या. आता लग्नाला जायचे, त्याच्यामुळं आता मला पेपरला जायची घाई आहे, पण लई जास्त उशीर व्हायलाय म्हणून त्यांची पटकन अशी आता फॉल करून साडी द्यायले. आणि त्याच्यानंतर आता पुढचे कामं, आता असं तर कसं तरी म्हणा मानसीच्या मम्मीला कामं नाहीत, ते कामं नाहीत म्हणल्यामुळंच मी आता एक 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 माझे कामं व्हिडिओमध्ये दाखवत चालायले. एवढे दिवस काही मी दाखवले नाही. आणि सगळ्यात अभिमानाची गोष्ट म्हणजे आपली 1000 सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत आज, त्याच्यामुळं मी खूप खुश आहे आणि आणखीन नवीन एनर्जीनं मी माझे कामं चालूच ठेवले आहेत. तर आता मानसीच्या मम्मीचे एक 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 काम मानसीची मम्मी दाखवत जाईल. तर आता छान असं मी साडीला फॉल करून घेते. तर बघू शकता, अगोदर मी पूर्ण पिको करून घेतला ह्या साडीला खालच्या साईडकडून आणि त्याच्यानंतर आता हे हात शिलाई करायला त्याला. आता मानसी झोपीत आहे तोपर्यंतच असे थोडे लई कामं करावं लागते, साड्या वगैरे टाकायचे खाली, कारण सगळ्यांच्या नवीन नवीन साड्या असतात आणि मानसी खूपच जास्त त्रास देते त्याच्यामुळं. आणि जर तुम्हाला माझे स्टिचिंगचे व्हिडिओ जर बघायचे असतील तर नक्कीच कमेंट करा, मी तुम्हाला म्हणजे ब्लाऊज कट केलेले वगैरे सगळे सगळे व्हिडिओ दाखवते एक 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 एक. आणि असाच सपोर्ट करत राहा, जसा आज सकाळी सकाळी म्हणजे आनंद भेटला 1000 सबस्क्रायबर बघितल्याबरोबर, तर तसाच सपोर्ट करत राहा आणि मी असंच तुमच्यासोबत नवनवीन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करील. आता पटापट असं मस्त ते ब्लाऊज देऊन टाकलं, छान अशी फॉल साडी करून दिली. आणि आज इच्छा झाली चहा पिण्याची, तर मस्त असं आता गरमागरम चहा प्यायचा आहे. त्याच्या अगोदर ब्रश करून घेते, कारण सकाळी सकाळी मी ब्रश केलं नव्हतं, अगोदर थोडं तोंडावर पाणी मारलं आणि आपलं काम सुरू ठेवलं होतं. तर आता मस्त चहा पिऊन आणखीन 2 साड्या द्यायच्या आता आणि आणखीन जायचं पेपरला, तर 2 साड्या आता 10 वाजता बसते त्या करायला. इथंच आहे आपला बस्ता जमा, कारण त्यांना पण लग्नाला जायचं अर्जंट काम आहे आणि सध्या असे काम आलेत की सगळे एकत्रच लग्न सराई असल्यामुळं. तर चला नंतर भेटू आता. तर आता ब्रश झालंय, आता मी छान पाणी पिऊन घेते आणि त्याच्यानंतर प्यायचं आपल्याला चहा. कधी नाही ते चहा खूप टेस्टी लागतंय, पण आता सवय मोडल्यामुळं तेवढी काही चहा तशी आवड राहिली नाही, असंच कधीतरी थोडं थोडं.
हा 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 हा, गरमागरम चाय. त्याच्या अगोदर घेऊ आपले भांडे लावून किचनवरचे, रात्री घासून ठेवलेले सगळंच. तर मी किचनवरच म्हणजे तसेच भांड्या टोपल्यामध्येच भांडे ठेवते रात्री घासल्याच्या नंतर, कारण म्हणजे पाणी निचरल्यावर मला रॅकवर लावता येतात सगळे. छान असे आता रॅकवर भांडे आपले लावून झालेले आहेत. तर छान वाटते एकदम फ्रेश भांडे वगैरे जिथले तिथं असल्यावर टॉपटिप. आणि हे आपला चहा. <laughs> रात्री स्वयंपाकाचं थोडं खरकट आले किचन, मी रात्री गॅस पुसलाच नव्हता. तर मस्त असा चहा झाला. इथं अजून भांडे आहेतच, भांड्याला काय कमीच नाही, किती बी ठेवा आणि किती बी करा, रोज घासायला पडणार म्हणल्यास पडणार. <laughs> तर छान असं झालेलं आहे. आणि इकडे आता ठेवू दूध गरम करायला, कारण मानसी पण आता झोपेतून उठते, सध्या झोपलेलीच आहे तिनं. माझी टिकली निघाली आहे. चला आता मानसीच्या पप्पाला पण देते आणि मी पण घेते. अगो बाय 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 मानसी, हो का?
आज माझा ड्रेस आला.
काय आणलीस मानसी तू? तुझं पार्सल आणलंय? मानसीची एक्साइटमेंट. मानसी वर
ड्रेस आला मला.
काय आणलंय?
ड्रेस.
कोणता ड्रेस आहे?
हे.
हे ऑनलाईन ड्रेस मागवलाय.
खोलून दाखवते तुम्हाला कसला आहे.
दाखव बरं. तुझी खेळणी सोबतच का बॅट बॉटल सगळं खेळायचं? वाव मानसी, काय ते?
मध्ये असतील. हे बघा, हे स्कर्ट आहे.
काय बाळा ते? स्कर्ट आलंय होय वरून.
हा, हे असं घालायचं असं स्कर्ट.
हा.
अजून हे आहे पॅन्ट.
वाव, खूपच छान कलर बाळा.
हे आहे का, हे आहे हे फुल फुल बी आहे तिथं.
हा हा.
हे हे स्कर्टचं फुल बी आहे.
हो का? आणि हे मीशोवरून मागवलाय का आपण ड्रेस?
हे बघा फुल.
हा हा, खूप छान, खूप छान. वाघ
हे काय मम्मी?
ते तुझा ड्रेस आहे स्कर्ट वरच.
हे स्कर्टचं आहे ते.
हा, असं दाखव, असं दाखव तुझ्या फ्रेंडला.
हे बघा माझा ड्रेस.
मग आता घालून दाखवायचं एकदा छानपैकी.
हा हा.
हा या, चला थांबा थांबा. हा अशा पद्धतीने ड्रेस आलेला आहे, ते पॅन्ट आणि हा असा वरी शरारा टाईप असल्यासारखा आहे थोडासा. कसं वाटतंय मानसी आता?
आता हे
ते पण शर्ट आलंय, ते घालून दाखव बरं स्वतः तू घाल आता.
मला नाही घाले.
नाही, इकडचा हात घालायचा अगोदर.
अरे मी मुलगी दिसतो.
हा नाही नाही, ही हात अगोदर घालायचा. बाळा बाळा थांब ना, आता इकडून असं घ्यायचं.
आता
तर सुंदर असा ड्रेस घातलाय.
ते पण.
तर छान असा मानसीला हा ड्रेस घातलेला आहे. ते स्कर्ट घालण्यापेक्षा मला मधलाच तेवढा जास्त आवडायला वरचा, पण तिला स्कर्ट पण आवडायला. तर खूपच सुंदर आणि खूप छान कपडा आहे. कसा वाटतंय बाळा कपडा? अरे वा, आहा आहा, अजून अजून <laughs> वा रे वा, असा डान्स करायलीस आणखीन. एवढा ड्रेस आवडलाय. जिंगल वेल जिंगल वेल <laughs> कसा ड्रेस बघा, खूप छान फॅब्रिक पण आहे आणि इतका सुंदर दिसायला, खूपच क्यूट क्यूट आहे एकदम असं.
पाणी दे.
ते वरचं स्कर्ट काढल्यावर तर खूपच क्यूट दिसायला, पण तिला आता ते वरचं पण घाला वाटायलंय, त्याच्यामुळं ते पण छान दिसायलंय.
हा, थंड वाजत ते.
थंडी वाजत नाही. <laughs> असं इकडं सरक, इकडं सरक, दाखव आणखीन. Okay done.
Done. आता जाते बाप्पा.
आता सगळं काम वगैरे आवरून मस्त असं घर स्वच्छ केलंय. तर आज जेवणामध्ये भेंडीची भाजी, छान असं वरण भात आणि भाकरी केली आहे. आणि सगळ्या महिलांचे आवडतीचं काम म्हणजे किचन वाटा फ्रेश करणे. तर आपला किचन वाटा पूर्ण आता स्वच्छ झालेला आहे आणि भांडे पण घासून ठेवलेत. आता पटकन आवरायचं आणि चटकन जाऊन पेपर देऊन यायचं. आता आता हेच काम आहे आपल्या मागं. तर सगळं सगळं सगळीकडे क्लीन केलंय स्वच्छ असं. आणि मानसीला आपण थोडंसं मानसीला बोलू. बाळा उभं टाक ना का मम्मी पेपरला जायची म्हणली की रुसून बसती महिना. उभा टाकून बोल बरं नाही असं. हे ड्रेस कोण घेतलाय बाळा तुला?
बाबू, हे काय करले?
काय ना काय नाही, चैन निघालती बसली आता. हे ड्रेस कोण घेतलाय तुला?
कर लिया.
हा डुमूबाईला, डुमूबाई तू बोलणार नाहीस मम्मीला? आता बोलतीस ना? तू का चाललीस म्हणून बोलणार सर पेपरला? आ
सुट्टी नाही पेपर.
हा तुला करमना झालंय घरी.
एक दिन मुन्ना अपने मामा पापा के साथ हेलीकॉप्टर में सफर कर रहा होता है कि
आज केसाला तेल कुणा लावलं नाही का पोरीनं नाही लावलं?
तू लावलीच नाही.
अचानक मुन्ना के मामा पापा किसी
हा
लाल
बात पर आपस में झगड़ना शुरू कर
इकडे आपण अशी एक फोटो काढू छान छान.
लाल लाली होती की.
देते हैं। मुन्ना का पापा मुन्ना की माँ के साथ बहुत झगड़ा करता है और उसका गला दबाने की कोशिश करता है।
लावली होती ते कसं कसं नावाचं ते
ये सब देखकर मुन्ना को गुस्सा आ जाता है और वह
असं असं असं.
असं ते नावायचं.
अपने पापा की उंगली पर काट लेता है।
छान छान असं फोटो काढू.
मुन्ना का पापा गुस्से में आकर मुन्ना को हेलीकॉप्टर से नीचे फेंक देता है।
हा मग हे काय असलं असले का बरं नखरे ग?
ये मंजर देखकर मुन्ना की माँ से रहा नहीं जाता और वह भी हेलीकॉप्टर से छलांग लगा देती है। फिर दोनों बेचारे हवा में उड़ते हुए नीचे गिरते हैं और बेचारी बिल्ली समुद्र में जा गिरती है।
आजी काजी बिचारी मानसी माझी. चल तुला नेऊ किनगावला?
कुछ दिन बाद बिल्ली।
हा कसं जायचं, बसनं जायचं का? दोघी दोघी मिळून जाऊत का?
बघू दे की मला.
जाऊ दे बघ, जाऊ दे.
बघू दे.
चला आपला व्हिडिओ आता इथंच थांबू. आणखीन उद्या नवीन आणखीन एका व्हिडिओमध्ये भेटू. जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
शेअर करा, कमेंट करा.
Bye bye.
रंबाबाई माझी.
रंबाबाई माझी.
घुंगडी पोगी.
गुंगडी बुंगडी.
घुंगडी घुंगडी पोगी पोगी पोगी. <laughs>